कऱ्हाडी कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि आत्ता तुम्ही पुढं बघताय, ही आपली बैल आहे ती आणि ही आपली गाय आहे. आणि ही गाईच्या पोटावरती तुम्हाला असा म्हणजे जरा फरक दिसत असेल. मी इथं हात लावतोय तर इथं आहे गाईच्या पोटातलं बाळ आणि त्या बाळाची हालचाल दिसत आहे आज. तर त्यासाठी म्हणलं आज व्हिडिओ काढून बघावा आणि सगळ्यांच्या बरोबर शेअर करावं. तर बाळाची प्रॉपर हालचाल हाताला जाणवत्या किंवा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत पण असेल. बघा, बघा इथं बाळ हलताना दिसतंय. मला वाटतंय ते पोटात बाळ फिरतेत ना तसं होत असणार आहे. आणि त्यानंतर काही दिवसात आता गायला बाळ होईल तेव्हा आपण बघू ते काय. पण हे म्हणते ते काय तर असते, डावीला उजवीला असलं की खोंड का कालवड होती हे कळतं. गायच्या पोटात बाळ हालायला लागले. हे आहेत. कशी मुवमेंट दिसते.
असं नाही, असं नाही, असं नाही.
इथं बाळ दिसते आणि मुवमेंट फील होते आता. तोंड असल्यासारखं वाटतंय इथं.
काय त्याला काय?
इथनं असं इलिव्हेशन दिसत असेल बाहेर. इथं इथं इथं
लाईट लाव, लाईट लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
जाणवते. हे आहेत इथं इथं आत्ता तर प्रॉपर दिसते.
वाटते की चला लाव.
शपथ कसलं दिसते बघ की, आहे का? हात लावून बघ की तिथं फील होते आहे का? है ना बाळ,
हात लाव.
गाईचं बाळ म्हणजे लवकरच बाळ येते म्हणा. ह्या साईडला काय दिसते का? नाही, ह्या साईडला प्लेन आहे, सगळं सगळं प्लेन आहे.
सोडू खाली, सोडू सोडू खाली. ए आधी सोडू खाली, ए सोडू खाली, आधी सोडू खाली, आधी सोडू खाली.
हो, कसलं भारी.
धर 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 धर.